अंबाजोगाई शहरातील सर्वसामान्य नागरिक असो अथवा जन्ममृत्यू प्रमाणपत्र घेण्यासाठी आलेल्या नागरिकांना अंबाजोगाई नगरपरिषदेच्या व्यापारी संकुलातील दुकानदारांना विचारावं लागते, अंबाजोगाई नगरपरिषद कार्यालय आहे कुठे? त्याची दोन कारणे आहेत. एक तर नगरपरिषदेने दर्शनी भागात कुठेच आपल्या नावाचा फलक लावलेला नाही आहे. तो फलक तिसऱ्या मजल्यावर असल्याने त्याकडे कोणाचे लक्ष जात नाही. सुरुवातीला जो फलक लावण्यात आला तो फलक झाडात लपला असल्याचे दिसते. ही बाब प्रशासनाच्या दृष्टीने क्षुल्लक वाटत असली तरी अनेकजण नगरपरिषद कार्यालय कुठे आहे असे विचारतात ना, त्यावेळी वाटते किती ढिम्म प्रशासन आहे. स्वतःच्या नावाचा फलकसुद्धा जनतेने लावावे का असा प्रश्न पडतो. अजूनही वेळ गेलेली नाही. बघा, तुमच्या नावाचा फलक लावता आला तर तुमच्याच नावाचा, एवढे मात्र नक्की.